माणगाव तालुक्यातील मुख्य ठिकाण असलेल्या गोरेगाव बस स्थानकात प्रसाधन गृहाची दुरावस्था झाली असून प्रवासी वर्गाची रेलचेल असताना देखील या बस स्थानकात नियोजन शून्य कारभार दिसून येत आहे.
माणगाव तालुक्यातील गोरेगाव परिसरात गोरेगाव बस स्थानक हे मुख्य ठिकाण असून या ठिकाणी दापोली, मंडणगड, मुंबई, पुणे, म्हसळा, श्रीवर्धन, महाड आणि आजूबाजूच्या परिसरात जाणाऱ्या बसेस एकशे बत्तीस फेऱ्या आणि येणाऱ्या बसेस एकशे सत्तेचाळीस फेऱ्या म्हणजेच किमान अकरा हजार ते बारा हजार प्रवासी प्रवास करत असतात. तसेच गोरेगाव शहरात महाविद्यालय वगळता एकूण नऊ शाळांमधील एक हजार नऊशे पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षणानिमित्त ये जा करत असतात. या विद्यार्थ्यांच्या मासिक पासेसमधून एस टी महामंडळाचे लाखो रुपयांचे उत्पन्न होते. मात्र असे असताना देखील या ठिकाणी प्रसाधन गृहाची सोय नसून नियोजन शून्य कारभार दिसून येत आहे. लाईट नाही, पाणी नाही, स्वच्छता देखील नाही, रस्त्यावर अमाप कचरा, त्यामुळे या ठिकाणी प्रवासी वर्गाची मोठ्या प्रमाणात गैरसोय होताना दिसत आहे. प्रसाधन गृहात प्रचंड दुर्गंधी असून अतिशय गलिच्छ परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. मुख्य ठिकाण असलेल्या या बस स्थानकात हजारो प्रवासी प्रवास करत असताना या ठिकाणी महिला वर्ग अशी परिस्थिती असल्यामुळे यास नेमकं जबाबदार कोण अशी चिंता प्रवासी वर्गात निर्माण झाली आहे. प्रतिनिधी Akram Jhatam, N T V news Marathi, Raigad.